नमस्कार सर्वांना, तुम्हाला जर प्रसादासाठी काहीतरी वेगळ्या प्रकारचा शिरा करायचा असेल तर हा रव्यामध्ये गाजर टाकून केलेला शिरा अतिशय सुंदर होतो हा शिरा. आणि ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कलर वगैरे ॲड करायची काहीच गरज नाही आहे, कारण की गाजरेचाच कलर एवढा सुरेख येतो ना, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहू शकता. चला तर मी तुम्हाला सांगेल की हा शिरा कसा करायचा. तर सर्वप्रथम मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप टाकायचा आणि त्यामध्ये आपले मी ड्रायफ्रूट्स घेतलेली आहे, काजू आणि मनुके, ते मी फ्राय करून घेते आहे. तुम्ही ॲडिशनल दुसरे ड्रायफ्रूट्स पण तुम्ही ॲड करून फ्राय करून घेऊ शकता. मग फ्राय झाल्यानंतर त्या काढून घ्यायचं. नंतर त्याच कढाईमध्ये त्याच राहिलेल्या तुपामध्ये एक वाटी मी गाजर किसून घेतलेला आहे,
त्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं. एकच मिनिट परतून घ्यायचं, जास्त परतून घ्यायचं नाही. त्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी रवा ॲड करायचा आणि त्याला देखील परतून घ्यायचं. जोपर्यंत त्याला गाजराचा कलर येत नाही आहे तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं. 5-10 मिनिट लागतील कलर येण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता छान रव्यालासुद्धा गाजरचा कलर आल्यासारखा दिसतोय. तर आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला त्याच कढाईमध्ये 3 वाटी त्याच वाटीने पाणी ॲड करायचं. जे आपण रवा आणि गाजर ज्या वाटीने घेतलो त्याच वाटीने 3 वाटी पाणी ॲड करायचं कढाईमध्ये आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. एकदा जर का उकळी आली पाण्याला तर त्यामध्ये आपण गाजर आणि रवा जे परतून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. अशा प्रकारे ॲड करायचं त्याला कढईमध्ये आणि कंटिन्युअसली स्टर करत राहायचं, कंटिन्युअसली त्याला फिरवत राहायचं, जेणेकरून रव्याचे गाठी वगैरे काही होऊ नयेत म्हणून कंटिन्युअसली फिरवत राहायचं असंच त्याला. जोपर्यंत शिरा घट्टसर होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे फिरवत राहायचं. तुम्ही बघू शकता आता शिरा घट्टसर झालेला आहे आणि शिजलेला देखील आहे. तर ह्यामध्ये 1 वाटी साखर ॲड करायचं, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय केलं होतं ते ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इलायची पावडरसुद्धा ॲड करू शकता, ऑप्शनल आहे. विदाऊट इलायची पावडरसुद्धा ह्याची टेस्ट खूपच छान येते. तुम्ही आता बघू शकता आपला हा
शिरा छान शिजलेला आहे. त्यात मी आता 2 टेबलस्पून तूप ॲड करते. तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही जास्त पण तूप ॲड करू शकता. ॲड करून अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूपच इझी प्रोसिजर आहे, अवघड काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये. प्रसादासाठी तर अतिशय उत्तम असा हा शिरा होतो आणि खाण्यासाठी पण एकदम तोंडात टाकल्यावर विरघळेल असा हा शिरा होतो. तुम्हाला नक्कीच आवडेल हा शिरा. आता बघा आपला शिरा अगदी तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.